संगठन में शक्ति है संगठन में तुम ही का होगा शक्ति है मना शक्ति को बढ़ाना है परंतु संगठन में शक्ति है शक्ति को बढ़ाना है संगठन में शक्ति है शक्ति को बढ़ाना है जय श्री राम जय श्री राम सग्या कोली क्या है पंथ काय काय सांगणार सभा आपण गोवा हिंदू युवा शक्ति म्हणून पण हांगासरले स्थानीक लोक जे आसा तेंच्या मातशे हात वयर करचे आपूण बाबा हांगासरलो स्थानीक लोक आसा हांगासरले स्थानीक लोकांनी हात वयर करचे आयज <प्राणागा> सभा <प्राणागा> आसा कोरगांव गांवांत पूण संख्या आसा भायल्या लोकांची ही हांगासर बी जे हे ना बैठक ना ना काँग्रेसचे बायला लोक घेऊन हास सफा घेऊन हे हिंदू धर्मात अजिबात परवडपचे ना आमकां हंगासर स्वतःक हा सफा घेऊन स्वताचो प्रॉब्लेम स्वतः सोल्व करपाची असा धमक असा काय ना भायले लोक हाडून हा प्रॉब्लम सोल्व करपाची असा गरज ना तर आमचो हिंदू समाज विस्कळीत म्हणटात हिंदू समाज चौग के एक केतात जाणा तुम्ही चार जन केन्ना एकटे जाता जेन्ना पांच मनीस आमचे खानार आसता तेन्ना आमी चौग जन एकटे जाता तर हो जो प्रलंक लागला आमकां तर तो आमी कुसून उडोवपाक हो जाय हांव राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचो एक स्वयंसेवक बारीकसो वाग स्वयंसेवक हांव तर आमचे काम कितें आसा फक्त हिंदूचे फक्त आनी फक्त हिंदू संघटन करप ज्या दिसा मुंबई सारखि सिटीचे कसाबान हलो केला सगळ्यांना खबर आसा कसाब त्या कसाब सारखि तसं एक कसाब कोरगावात प्रतिनिधी मान्य करचे पडत आज कसाब तुमच्या कोरगावच्या प्रतिनिधी म्हणून तुम्ही तेका वेचून काढलेलो आसा लस दी आमक आज हंगासर आमचे इलेक्ट झाले मनीस आसा हंगासर तर आज ते लोक ह्या प्रतिनिधी आज गरज आसली आयज आयका सॅल्यूट करता हा संघाचा प्रतिनिधी म्हणून उलयता हांव चड भाषणाबाजी करून येऊ न अशा आम्हाला हिंदुत्व सोपत गेले आसा हिंदुत्व सोपतले सोपचे ना।, ना।, ना भारत देश सोडून परक्या देशांनी चला हिंदुईझम वाढत आसा लोक हिंदू धर्म ॲडॉप्ट करता आणि आम्ही आमच्या भरग्यां कॉन्व्हेंटात घालता हो शब्द खबर आसा मिनींग खबर ना लोकांना सांगपाची गरज असा हिंदू धर्म कितें तो आमी देवळांत देवातले कॉन्सेप्ट विचारला अरे आमचे देवो जवळ असं फायदो कितें आयज आमचो गणपती जेन्ना विसर्जन करता चलता हे तुवें बंद करा अक्षरशः बंद करळसपण प्रकार चलता स्वता तो, तो गणपती चलता फाटल्या हा धिंगाणा चलता सोरो पिऊन लोग्न नासता अरे ही आमची संस्कृती असा हेच आमकां मार्ग वेट असे भारत पोलीस चार पुलीस असा आता पोलिसांना सांगून सोदता हिंदू धर्माची सभा काही आणि पोलीस वर्षाची हो गरज ना हिंसा असा हिंदू धर्मा हिंसा ना ज्या टायमार घेत आम्ही हे सोडचे ना आमची आया बहिणी सुरक्षित ना सध्या आज जो कोरगाव या गावात गावपण जगपचे असा जर आमच्या आमच्या कोरगावच्या लोकांक धमक असा ही पंचायत आता जी पंचायती तुम्ही बरखास करपची पाहिजे असा तो कोण सरपंच निवडून येला तो कसा होता ह्या गावात तो कसा गेल्लो असा त्याका मॅक्सिमम पाच मेका विडो करपाक जाय आणि जे आणि जे आणि विचारपाक जाय म्हाका आयज सभा आसतली म्हणून ज्या मेंबरांनी तेका सपोर्ट केलो तेंका निरोग गेल्लो काय ना तेंका निरोग गेल्लो तुम्ही सांगसा सभे किया म्हणून कोणी सांगले तेंका तर तेंका निरोप किदा गोचोंग ना हा तो गेल्लो झाले ते किदा गोचोंग ना हे फाले इन्क्वायरी जावपाक जाय म्हणून दान मे कुछ काला है हे जे लोक असतात हे कोरगावचे लोक असावचे लोक असावचे लोक असा आम्ही मापशाकारांना हरवून आम्ही उपक्रम हंत नाई आई जी सभा कोणी चला आज सभा कोरगावच्या लोकांनी चोव च भाषण दिवस घेऊना वक्तव्या दोन उतरां दिली ते हा तुमचे आभार मानता आणि हा हा जय DRAAAAAAAAA yeah. उमेद असे सांगितले असा की गावकारांनी जाय दे। जबरदस्त त्याचे दे प्रेशर आणि त्या परत जी तूप केली के के ती चूक सुधरण जे आमचे हिंदू भाव हांच्या मदती त्यांनी येऊन हिंदू भावांची पंचायत परत करची ताजे अविश्वास ठराव घालून जे पंचायतीतले बस जे भात बसल्यात त्यांना तुम्ही भस्म करून उडवत आता विनंती करता बा दिनिम पेढेकर की त्यांनी दोन शब्द सांगे. होय. नमो देवी महादेवे शिवाय सदा नम नवप्रक्रोते भद्राये येता भृंदासु मता सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म लेकर आऊ अटफळ्या मला सांगायचे म्हणजे खूप सुंदर हो आमचं गाव कोरगाव गाव मला खूप तुमचे कोरगावकरांचे धन्यवाद देऊन सोदता कारण आख्या गोयभरात आम्ही जर फिरले गेले वयता कोरगाव असं गाव असा एक सारखं बिल्ली मुक्त गाव असा त्याच्यानंतर खूप हरयाळी आमच्या या गावात पोक मेळात आदली जशी घरां आदले आमचे गाव असलेले तो गाव आजून मेन आमकगावां या ठिकाणी पळव मेळा तुम्ही जर बाहेर दुसऱ्या गावां वशी फोड्या वसीत औडपाड्या वसात त्याच्यानंतर आम्ही पणजे वशी सगळे बिल्डींग बिल्डिंग बिल्डींग झालेली असतात हेचे उदाहरण हेच असा कारण व जर आम्ही कोरगाव जर आम्ही गाव शाबूत दवरतले जर आम्ही सगळे हिंदू आसा, जे असा जे एकजुटीत राहूक आणि जो आमचा गाव असा तिथून एट पर्संट हिंदू आता तुम्ही भायरच्या गांवांनी वचून पळयशात जाल्यार सगळे दाडीवाले आसात जे जिहादी आसात आणि तुम्हाला सगळ्यांना खबर असा बांगलादेशान किती घडलेलं आहे ते आणि ज्यांना बंगलादेशात पण जे घडलेले त्यांना त्यांचे वाढ झालेलो हिंदूंचे वार झालेलो त्यांचे मर्डर झालेलो त्यांच्या रेप केले आणि त्यांना हिंदू म्हणून मारलेले त्या मुस्लिमांनी त्यांच्या विचार करू वो हे जातीचं ते जातीचा वो हे जातीचं म्हणून त्यांच्यानी पळले ते फक्त हिंदू म्हणून पळले म्हणून आम्ही विचार कितपत बडी पडले तुम्ही खबर असेल गेल्या पंधरा दिस पहिली आम्ही जेव्हा म्हापशा येते जेव्हा गायक आपल्याला जेव्हा आम्ही चरप धरली एका मुस्लिमाच्या घरात तेव्हा आम्ही छापो मारलो आणि छापो मारल्या नंतर आमचा जवळपास एकवीस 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 धबे आमच्या त्या ठिकाणी आमच्या गायचे चरबेचे सतर घी काढलेले मिळाले आणि ती घी वयता खंय जाल्यार ती आमच्या तुमच्या सगळ्यांच्या घरांनी वयता म्हणजे विचार करपाक जाय आम्ही त्यांना धंदो दिवंक फावना आमी आमचे रूम त्यांना भाड्यात घेऊन खोवना आम्ही आमचे त्यांना खयची शॉपा आम्ही त्यांना भाड्यात घेऊन जायना तुम्हाला कळत हा कोणाबद्दल उलयता ते कोण कापे दान असा जिहादी यांना आम्ही जर आमची शॉपा हे ते दिले तर आम्हीच खरी आमका त्रासात घालतले आम्ही जाणार सगळे न्यूज पळतात येणार त्यांचं प्लॅनिंग असं असा की येणार ट्वेंटी फोर ट्वेंटी फिफ्टी तेंचो भारत राष्ट्र करपाचो विचार चल्लो आसा जेणे करून ऑलरेडी आमचो बहुमत बहु संख्या आमची हिंदूंची आसा आनी आमकां करपाक इतले मुश्किली वयता आनी तेंकां इतली इजी कित्याक ते धडपड करतात पूण आमी विचार करपाक जाय हेजो आयज गोंयांत आमी पळयतले जाल्यार सगळ्यांत चड धंदो आयज कोण चलयता मॅक्झिमम धंदो आहा तो तेंच्या हातीन आसा हेंचे कारणी खूब कोण आसा आमी आसा पूण आमी तेंकां बळी पडपाक जायना आम्हीच म्हणतात आम्ही चार लागून लावून त्यांना रुमां भाड्या दिता आम्ही चार पोशांक लागून आम्ही त्यांना आमची शॉपां भाड्या देतात किद्याक जियाती जे जावचे ना कारण आम्ही फक्त पहिल्याचे पोशे अरे पोशे सगळे आमचा हिंदू धर्म जर टिकत एक जूटी दोरपास न्हू हिंदू भावांना देऊया इतर हा एक वर्ष आमी म्हणटा जेन्ना आमी मारवाडी असता पळय आमच्या गोय कितलेशे मारवाडी असा हांव खरंच ते उपकार मारता ते मारवाडींचे कारण आज मारवाडी असा म्हणून खरी जो ग्रोसरी शॉप असा तो आज शाबूत असा आसलो आनी केलेला असं पर्याय उत्तर असता बद्दल म्हणून आमकां विचार करपाची गरज आसा खूप काळाची गरज आता लोक आमच्या विरुद्धात कसे काम करता करतात या ल्हान भुरग्यांक हांगासर हाडपाक जाय त्यांना कळपास कसले दरिद्र आहात हिंदू धर्म कसे जाता पण ते म्हणून आमका गरज असा या असले सभे हिंदूची जेन्ना सभा जाता लहान लहान भुरग्यांक हाडात आणि शिकत ऐकून ही भाषणं त्यांच्या मनात एक जागृत खुबी चांगली जसे शिवाजी महाराजान महाराजावर जर जेवचे पडले जाल्यार आम्ही कसले किरे आम्ही कसले किरे म्हणून आम्ही खूप गरज असा ह्याच्या पुढे आम्ही एक हिंदू एक धरिया आणि आम्ही या पोरगाव जो गाव असा तो जसो असा ते पद्धतीनं बरो शाबूत दौरात आणि सांगायचे झाले म्हटल्या आमचे हे चार जे भगिनी भगिनी असतात जो यांच्या विरुद्ध गेलेले असा आम्ही त्यांना विनंती आक्रमण करून कोणाचे ना कारण आमची हिंदू असते ती भगिनी आमचे ते भाव असा आम्ही त्यां्स दि सदमव्या हो आम्ही त्यांचेकडे आम्ही प्रयत्न करूया शेवटी आमचेच ते आम्ही हिंदूच ते आमचे म्हणून खरी मनीस चुकतात चुकल्यानंतर आमका परत हाडपाची आम्ही तेजे आम्ही एक आस्त बाळगळया असे म्हणून हा सगळ्यांकडे विनंती करता जय श्रीराम